Hey guys, welcome to back my new blog. तर आज बघू शकता, आज मामा आमच्या मामाकडे जत्रा आहे संतोषी मातेची. तर जेवण नाही भेटत त्यांना घरी, म्हणून इथे खीरपुरी खायला आलेत. योच
नाही, खीरपुरी खायला आमच्या घरात गावात जत्रा आहे.
हा जत्रा आहे, जत्रा जत्रा. ये काय आहे खाली टाकलं यांनी.
मामा पाडला.
तर आजचा व्लॉग तुम्ही जर पूर्ण बघा.
तेव्हा खाली
हे बघा, परत नाही नशीब, मला वाटलं परत. तर आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, याला ऊन लागते, मला पण लागते. तर आता आम्ही चाललोय घरी.
तिकडे दाखवते चालले लोक.
ते बघा, ती लोक पण चाललेत तिकडे आणि आम्ही पण चाललोय.
या
आणि कुठे चाललोय आपण?
घरी संध्याकाळी होता.
घरी. तर घरी चाललोय. तर संध्याकाळी तुम्हाला दाखवतो सगळं, म्हणजे आता पण दाखवतो काय करतोय. जेवलास का?
नाही, टाइम जेवेल आता,
का कशाला उपास ठेवला पाहिजे?
भूक लागलेली.
तुमची जत्रा आहे ना.
तू ठेवले का?
मी ना ठेवलेला का?
मग
असायला पाहिजे, तुमच्या इकडे जत्रा आहे.
ठेवलाय ना. म्हणजे फक्त आम्ही काय आंबट चिकन बिकन नाही खाणार, बाकी उपवास आहे आमचा.
यांच्याकडे जत्रा आहे तरी उपास नाही. हा अच्छा, मग उपासच झाला ना तसा.
हा, उपवास झालाय हो.
आम्ही कशाला बोलतोयस? तर आता जातो. कोण होता यो? सांग जरा कोण होता?
मला माहिती.
गावाला आहेस ना तू? सर आता आम्ही देवलातून आलोय घरी. इथे सगळी बसले, ते बघा खाऊ खातायत. हा बघा, आपण खाऊ खातोय. हाय,
व्हिडिओ.
नाही बघायचंय. बघा गाईज, लोक इथे खाऊ खातायत. आपण खाऊ खातोय. लपवते का खाऊ? खाऊ का लपवते? दाखव खाऊ. आता आमचं जेवण झालंय. तर आताच माझे शंभर सबस्क्रायबर कंप्लीट झालेत.
असंच सपोर्ट करत राहा तुम्ही लोकांचे व्हिडिओ बघत जा.
तर
खूप मस्त व्हिडिओ बनवतो हा. Thank you.
तर गाईज तुम्हाला पहिला काजू दाखवतो, म्हणजे संपलेच आता.
वाट आहे हो.
या झा काजूचं झाड आहे,
धक्का दे मला.
हे बघा काजू संपलेत.
तुला थोबडा फोन तुम्ही. हा,
हा थोड फोडा फोडा.
असे आंबे आहेत, हा बघू शकता.
ये झाड ये झाड पडला, भेटला त्याला उद्या.
पडला बघा खाली, लांब पडला. आम्ही उद्या तुम्हाला दाखवू खाऊन. आज शुक्रवार आहे आमचा.
हा ही लोकांना खाणार, पण आम्ही खाऊ शकतो.
तो नाही खाणार तुम्ही, आपल्या देवळात जायचं परत.
पण मी खाईन ना, मी खाईन पण.
नाही खायचं. नो नो बेबी नो.
हे बघा, हेच झाड आहे चुकायचे आंबे. तर आता मोठे आंबे पण दाखवतो, त्या साईडला आहेत ते, आणि मग दाखवतो.
माहिती मला
तर आम्ही आता मोठे आंब्याशी इथे आलोय. मोठे आंबे तर चोरून न्या, वाल्या पडायला चोरून चोरून नेऊ शकता.
बाबा.
फ्री आहे. इथे वॉचमॅन आहे, हा ही एक वॉचमॅन आणि हा एक वॉचमॅन. ही दोघं आहे, दोघं काहीच काम ना करत. काहीच तर काही कामच नव्हतं, काय काम नव्हतं तरी नुसतंच फिरून आणले यांनी.
मिनी काढले दादांनी.
रांगोळी यांनी काढले.
रांगोळी बघा यांनीच काढले यांनी. हिचा पन्नासचा वाटा. ही बघा ही रांगोळी यांनी काढले. हाय ऑर्डर अशी रांगोळी जर तुम्ही याची ऑर्डर घेता की सांगा.
ऑर्डर असेल द्या.
अशी रांगोळी आहे, मला बरोबर नाही वाटली.
हा
पाय तर मला जरा आहे ना याचे वाटत उंदराचे. बघ ना केवढे जाड आहे.
माझे पाय हम्म
तुझे पाय आहेत एवढे छोटे आणि एवढे जाड आहे पण. काय काम नव्हतं जर निश्चित नेलं तर आता डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळीच भेटतो. तर आता आठ वाजलेत आणि यांची अजून तयारीच नाही चालेत. तर आता आम्ही चाललो जत्रेत. आठ काहीतरी वाजलेत आता आणि लोक आता कधीची तयाऱ्या करतायत. गाईस तर आता एकाची तयारी झाली. तर बघा याच्याकडे पैसाही पैसा. तर आज आम्हाला योच पार्टी देणार आहे.
देतो भैया.
काय मग देशील ना?
अंची वाडी दिलो देव मी. ते कसं दिसतो मी
दे तू. बरे सर. तर आता ती दोघे येत आहेत आणि मग आम्ही जाऊ मेलामध्ये.
जत्रामध्ये मेला मे मेलामध्ये बसा जायचंय.
मेला <laughs> मेलामध्ये जाऊ जाऊ आता ती लोक येतात, कधीशी टाइमपास करतायत.
हा
काय वाटतं किती वाजता येतील?
होते साडेआठ.
आठ वाजले आता, किती वाजेपर्यंत येतील? साडेआठ. बघू साडेआठ वाजेपर्यंत येतात की नाही. सर आम्ही आता निघालोय जायला. ही लोक बघा का दोघं कधीशी टाइमपास करतात. हा ना, फोटो काढून झाले एवढे पन्नास साठ. यांच्यात दोघींचे पन्नास साठ,
आमचे वीस.
आमचे असतील काहीतरी पंधरा, ये पन्नास. एवढे फोटो पण काढते का? आणि आता चाललोय. गाईस तर आम्ही आता आलोय जत्रेत. हे बघा आता आम्ही जस्ट पाय पडून आलो. सत्यनारायणची पूजा झाली तिकडे पाय पडून आलो. आणि हे बघा गाईस तर आम्ही आता आलोय जत्रेत. हे बघा फिरतोय आता आम्ही. एवढी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता केवढी गर्दी आहे. आणि आम्ही एवढ्या गर्दीत फिरतोय, तर जातो. म्हणजे आता पाळण्यात बसू की नाही काय माहित, कारण की इथे एवढे पण पाळणे नाही आलेत. आणि आता असं फिरतोय, बघू गर्दी बघा गाईस. गाईस तर जत्रेत काहीच नाही आले, म्हणजे काय जत्रा भरलीच नाही, फक्त गर्दी भरले.
चलो.
चलो यार हम तुम्हारे साथ है यार. जत्रेत गर्दीशिवाय काय भेटतच नाही, काय पाळणेच नाही भरले त्यावेळेस, काहीच नाही भरले पाळणे, फक्त गर्दी भरले.
हा
एवढी गर्दी मी आजपर्यंत नाही बघितलेली.
मरो
गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी. गाईस सर आम्ही आता आलोय पाणीपुरी खायला, शेवपुरी खायला आलोय आता. हे बघा तीस रुपये शेवपुरी. काय वाटते?
महाग आहे.
महाग आहे, महंगाई बढ़ गई है ना.
हा दो प्लेट.
तर आता घेतोय शेवपुरी. गाईस सर घेतले आम्ही शेवपुरी आता.
आता शेवपुऱ्या खातोय. हे बघा, ती लोक गेली आम्हाला सोडून कुठेतरी आणि आम्ही दोघं आम्हीच फिरतोय.
काकू तो इथेच आहे.
हे बघा, खा जरा, खा खा. गाईस तर आम्हाला चॉकलेट फालुदा खायचा आहे आणि हे बघा इथे चॉकलेट लिहिले आणि इथे टेप मारले, तर हा टेप काढतोय. आम्ही त्याला बोलू चॉकलेट लिखा है हम लोग को चाहिए. काढ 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 काढ.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे.
अरे निघते की नाही? निघालं.
अंकल चॉकलेट फालुदा आहे का? कितने का? चाळीस रुपये.
हा हा मग चाळीस लिहिले त्याने, मग टेप का मारलेली?
चाळीस अंदाजी आहे.
<laughs> हा दोन घे.
मागू दोन
तर आता आम्ही फालुदा पितोय. तशी शेवपुरी खाली. याच्यात तर टाकी गर्दीच गर्दी आहे आणि काही पाळणे तर नीट आलेच नाही, आम्ही बसणारच नाही. ते बघा घेतोय फालुदा आता. सर आम्ही आता फालुदा घेतले, ते बघा फालुदा घेतलाय. या या टेपवर ना झालं, या टेपवर ना याच्यावरनच झालं. तर हे बघा फालुदा घेतलाय आणि आता पितोय फालुदा. आता याला याच्यात बसायचं आहे,
ब्लॉगर आहे त्याची ब्लॉग बघत जा.
याला याच्यात बसायचं आहे. होय बसशील ना याच्यात? हा बसशील ना? चलेगा मग बस याच्यात. तर काय त्यांच्या जत्रेत काहीच नाही, फक्त गर्दी भरले. काय जरा बोल पाळणं बिळणं आणायला मागव जरा पाळणं काहीतरी याला.
बोलले पाळणे असतील तर प्लीज आमच्याकडे दरवर्षी या जा. मोठे मोठे पाळणे आमच्याकडे जागा आहे. बारके पाळणे आहे ते चालते, पण तुम्ही मोठे मोठे पाळणे कुठे असतील या मालेपाडा गाव.
मारा या हात सगळे हलकट हात.
तुला काय बोलायचं काय, पण इथं पाळणे कसे येऊ शकते? एवढ्याशा जागेत पाळणे येऊ शकतात? कमेंट कमेंट करून सांगा इथे एक ब्रेक डान्स लागेल का मला बोला. लागेल तर एक लागेल, पण बाकी जागा भरेल, कारण की यांच्या इथे भैकुटा खूप आहेत, कारण की यांच्या इथे खूप भैकुटा आहेत. मग यांना गर्दी एवढी होते. आता ही गर्दी बघू बघू शकता तुम्ही. हे बघा. ओ bye, hacker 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 hack लगाया हॅक लगाया हॅक लगाया. काय सर हिने घेतले बघा, काय दाखव दाखव जरा. बघा हे घेतले हिने खेळायला. अजून एक गाडी घेतली, एक रोबोट घेतलाय यांनी घेतले, यांनी हिनेच घेतलं सगळं. गाईस सर आम्ही इकडे उभे आहेत टाइमपास करत. जर आम्ही आता कधीशी इथे उभेच आहेत, काय म्हणजे काय आहेच नाही नीट. हे बघा तेवढे पाळणे पण नाही आले तेवढे.
तर आम्ही आता पाळण्यात बसलोय. हे बघा, दोघंच बसले पाळण्यात.
अरे काढा, अरे पडतान
ते बघा, ही लोक फोटो काढते तिथे. बाय. तर हे बघा यार, चालव यार, काय दोघांमध्ये मजा येते यार. असं पब्लिक घुसळ घुसळ केलं तर मजा नाही येते यार. काय यार, बोल जरा यार, काय यार, अरे बोल भैयाला.
यार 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 भैया
तुझा मित्र आहे तो भैया, तुझा मित्र काय यो आहे तो याचा मित्र आहे.
मित्र माझा
हे बघा, तर आम्ही दोघं बस.
पैसे फ्री मध्ये आपल्याला मिळते.
तर आता हे बघा, हे बाय बाय बाय.
मेरे बापू
कोणला पण काय घुसवतो बाई, तू एकटा बस. तर आम्ही आलोय आता वरती. हे बघा, इथून जीवदानी पण दिसते. ते बघा, लांब आहे जरा, पण इथून चालत गेलं तर जरा लवकर पडते, कारण की हे नालासोपारा आणि विरारच्या मधीत पडते, म्हणून जीवदानी दिसते
आम्ही दहा मिनिटात पोहोचतो इकडे.
दहा मिनिटात. तर आता पाळणा चालू झालाय, बघू काय मजा येते की काय नाही.
कायच नाही मजा येते,
काहीच मजा नाही येत आहे.
एवढा फास्ट फिरवते आता कधी.
एवढा फास्ट कोण फिरवते का कधी? तर काहीच मजा नाही येत आहे. हे बघा, एवढूसच
हे काय येडं आता पाळणा थांबतोय
पाळणा थांबतोय अख्खा, काहीच मजा येत नाही. चिल्लुकभर पाणी में पाणी हे, एवढूसच फिरत आहे ती लोक.
बघ.
म्हणजे असं कोण पाळणा, म्हणजे असं पाळणा कोण ठेवते यार? बंद करा यार यो पाळणा यार, मजा नाही येत यार.
शपथ यार.
असं कोण करते यार? जोरात फिरवा यार, मजा नाही येत यार.
अरे इकडे येऊ नका, पाळणा थांब.
हा ना,
पण आणायचं आहे.
काहीच मजा नाही येत आहे. तर आम्ही आता घरी आलोय, तर कंटाळा आलाय. आता काहीतरी बारा वाजलेत आणि आम्ही आलोय. तर आजचा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि आज शंभर सबस्क्रायबर झालेत, तर अजून हजार सबस्क्रायबर राहून द्या, असं सपोर्ट राहून द्या. तर बाय.